मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र विधानसभेचा निकाल आता जवळजवळ लागलेला आहे. आपण आहोत पुरंदर तालुक्यातील नीरा येथे. एक मोठी बाजारपेठ असलेल्या निरेमध्ये तिरंगी झालेल्या लढतीत पुरंदर पुरंदरच्या तिरंगी झालेल्या लढतीमध्ये अपेक्षेप्रमाणे विजय शिवतारे यांचं पारडं जड दिसतंय. आता सातव्या आठव्या फेरी फेरी अखेर पस्तीस हजाराचं लीड त्यांना मिळालेलं आहे. निरेमध्ये कार्यकर्त्यांचा मोठा असा जल्लोष झालेला आपणास पाहावयास मिळते. काही कार्यकर्ते आहेत आपल्या बरोबर. कसं वाटतं आपल्याला विजय, काय वाटतंय आपल्याला, कशा प्रकारे विजय साजरा करतात?
हा विजय हा सर्वसामान्याचा विजय आहे. हा विजय लाडक्या बहिणींचा, शेतकऱ्यांचा, माझ्या अहोरात्र काम करणाऱ्या हिंदुत्ववादी जे कार्यकर्त्यांचा, शिवसेनेच्या कार्यकर्त्या, भाजपच्या कार्यकर्त्या आणि सर्वसामान्य जो अगदी गरीबातला गरीब जो लोक आहे हा त्यांचा विजय.
गरीबातल्या गरिबांचा विजय आहे. काय सांगताल रणवीर आपण?
मी प्रथमतः सर्व पुरंदर हवेली हवेलीतील नागरिकांचे धन्यवाद देतो. त्यांनी विजय शिवतारे बाप्पू असतील यांच्या पाठीशी, विजय बाप्पू शिवतारे हे महायुतीचे आमचे अधिकृत उमेदवार होते. राष्ट्रवादीची जागा तिथं थोडंसं हे झाल्यामुळे ते बंडखोर झेंडे साहेब होते. त्यानंतर आमच्यासोबत हवेली पुरंदर असेल तिथं शिवसेना, हिंदुत्ववादी सर्व संघटना.
थोडक्यात सांगा मला, विजय कसा साजरा करताल आपण?
विजय हा आम्ही एकदम नम्रपणे स्वीकारत आहे. विजय हा आमचा होणारच होतो. हे आमचं अर्ज भरलं त्या दिवसापासून आम्ही सांगत आहे. गेले पंचवीस दिवस आम्ही सांगत आहे विजय आमचा होणारच आहे.
अर्ज भरल्यापासून विजय निश्चित मानत होते. डॉक्टर साहेब काय सांगताल आपण, कशा प्रकारे विजय साजरा करताल?
आज खऱ्या अर्थानं पुरंदरमध्ये खऱ्या अर्थानं पुरंदरमध्ये अतिशय मतदारांनी दिलेला कौल जो गोरगरीब शेतकरी कुटुंबांना
विजय कशा प्रकारे साजरा करताल आपण?
विजय अत्यंत खूप जल्लोषामध्ये मोठ्या प्रमाणात साजरा करणार आहोत. गावातून सर्व रॅली काढून सर्व मतदारांचे आभार मानून आणि मिठाई वाटप करून सर्वजण आम्ही सर्व कार्यकर्ते एकजुटीनं निरेकरांचे आभार मानणार आहोत.
एकजुटीने निरेकरांचे आभार मानणार आहेत. साहेब काय सांगताल आपण?
अहो, या संधीची तर आम्ही आवर्जून वाट पाहत होतो. ज्या आमदाराला बस स्टँड आणि विमानतळातला फरकच कळत नाही ते पुरंदरचा आमदार कशाला पाहिजे असला अज्ञानी? आहे का नाही? ज्यांनी ज्यांनी तो जनते तो तो जनतेसाठी काम करत नव्हता, मलिदा गँग पोचण्यासाठी काम करत होता. पुरंदरमध्ये भ्रष्टाचार ओसंडून व्हायला लागला होता, त्यामुळे पुरंदर जी मधील जनता त्यांचा पराभव करण्यासाठी उत्सुक होती. ते त्या जनतेने आता दाखवून दिले आणि त्या आमदाराचा असल्या दणदणीत पराभव के पराभव केलेला आहे.
मोठ्या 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 प्रमाणात जल्लोष हा साजरा होताना आपल्याला दिसत आहे. सोमेश्वर रिपोर्टरसाठी मी विजय लकडे, पुरंदर.
सनातन हिंदू धर्म की जय. श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय हनुमान, जय जय हनुमान, वंदे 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 भारत माता की, भारत माता की, गो माता की. कोण आला रे, कोण आलं? कोण आला रे, कोण आलं?